आवाज वाढव, योग्य आवाज शांतता. आवाज. हॅलो हॅलो, शाबास, क्या बात है, शाबास, क्या बात है.
नगरी देवाला जागविण्यासाठी मंदिरात सकाळी भूपाळी पाहिजे. देवाला जागविण्यासाठी मंदिरात सकाळी भूपाळी पाहिजे. हिंदू संस्कृतीमध्ये कुंकू बाईच्या कपाळी पाहिजे. आमच्यासारख्या कलाकारांची बाग फुलविण्यासाठी या वाशी हवेली गावासारखे माळी पाहिजे. आणि आम्हा दोन कलाकारांच्या प्रोत्साहनासाठी जमलेल्या तमाम रसिकजनांची फक्त एक जोरदार टाळी. भूक लागल्यानंतर जेवतो त्याला प्रकृती म्हणतात. भूक लागल्यानंतर जेवतो त्याला प्रकृती म्हणतात. भूक लागलेली नसताना देखील जो जेवतो त्याला विकृती म्हणतात. भूक लागलेली नसताना देखील जो जेवतो त्याला विकृती म्हणतात. आणि भूक लागलेली असताना देखील जो आपल्या ताटातील घास दुसऱ्याला भरवितो त्याला या वाशी हवेली कोळी समाजाची संस्कृती म्हणतात. त्याला या वाशी हवेली कोळी समाजाची संस्कृती म्हणतात. महाराष्ट्राच्या मातीतील जिल्हा रायगड, तालुका तळा, मुक्काम वाशी हवेली या गावी सालाबादप्रमाणे वाशी हवेली कोळी समाज, ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळ व मच्छीमार मंडळ यांच्या वतीने साजरी होणारी श्री सत्यनारायण महाराजांची महापूजा याही वर्षी मोठ्या थाटामध्ये मध्य जल्लोषामध्ये महापूजन केलं. आणि एक मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून रत्नागिरीची बिना शेपटीची वाघीण तेजल पवार, रत्नागिरीची बिना शेपटीची वाघिणी तेजल पवार आणि मी स्वतः रायगडचा एक साधा सुद्धा शाहीर जगन्नाथ खारगावकर, आम्हा दोन कलाकारांना या आयोजकांनी, प्रायोजकांनी आणि नियोजकांनी इथे कार्यक्रम सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतोय. ज्या ज्या मान्यवरांची मी या ठिकाणी नावं घेणार आहे त्यांनी या कार्यक्रमाप्रसंगी येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करेन. माझ्या अखंड 13 गाव कोळी समाज अध्यक्ष माननीय श्री ज्ञानदेव नागू तांडेल तसेच वाशी हवेली कोळी समाज आहे तेजल आणि मी, तर तेजलचं जे मानधन आहे ते मला वाटतं गावकीच्या वतीने देण्यात आलेलं आहे आणि माझं मानधन आहे ते माझ्या या महिलांच्या वतीने देण्यात आलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी एकदा या महिलांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. सर्वांनाच माहिती आहे की काही दिवसापूर्वी लाडक्या बहिणीचा सुद्धा हप्ता आलेला आहे, त्यामुळे 100-100 रुपये लावायला त्या कुठेच कमी पडणार नाही एवढी आशा मला आहे. त्यांनी जर या भावासाठी माझं ठरलेलं मानधन दिलं तर 100-100 रुपये ही काही मोठी गोष्ट नाहीये, नाही का? असू दे, काही देऊ नका, एक विनोदाचा भाग आहे. तुमची टाळी या भावासाठी खूप मोलाची असेल.
मूषकारूढ आगमन इंद्रलोकी ये प्रभू. इंद्रचंद्र शरणाले, तूच ठरला स्वयंभू. विश्वकर्मा प्रभू रामाची कौसल्या, कृष्णाची देवकी आणि यशोदा माई. प्रभू रामाची कौसल्या, कृष्णाची देवकी आणि यशोदा माई. माता पार्वती माझ्या गणाचे गुणगान गाय. मारुती रायाला कर्मेना माता अंजनीच्या पायी. मारुती रायाला कर्मेना माता अंजनीच्या पायी. गुणवंत यशवंत कीर्तिवंत होण्याचा दिला आशीर्वाद. अशीच होती आम्हा तीन लेकरांची माझी रमाई. गुरु रमेश आहेत माझे ज्ञानाची खाण. गुरु रमेश आहेत माझे ज्ञानाची खाण. वसिष्ठ संदीपान द्रोणाचार्या परी मजसाठी आहेत महान. गायनाचे दिले शिक्षण मजला, गायनाचे दिले शिक्षण मजला. जवळ घेऊनी प्रेमान भजनानी शक्ती तुर्यात गाजे कीर्ती माझी. माय बाप आणि माझ्या गुरूंच्या आशीर्वादा.
अपराध माझे, अपराध माझे घडले असतील कोटी, अपराध माझे घडले असतील कोटी, गणा गणा तूच घालून घे तव पोटी, गणा तूच घालून घे तव पोटी, गणा तूच घालून घे तव पोटी. अपराध माझे, अपराध माझे घडले असतील कोटी, गणा तूच, गणा तूच घालून घे तव पोटी, गणा तूच घालून घे तव पोटी, गणा तूच घालून घे तव पोटी. करीतो प्रार्थना जोडून हात, संकट देई तू नित्य आम्हा साथ. भरलास देवा तू कणा कणात, आठवण तुझी आम्हा दिन रात. सांज सकाळी, सांज सकाळी नाव तुझे तरे ओटी, गणा तूच, गणा तूच घालून घे तव पोटी, गणा तूच घालून घे तव पोटी.
कोटी सूर्य तेज दिसू दे, आभाळ माया तुझी शिरी असू दे. ओम गणपती महागणपती विघ्ननाश विघ्नेश्वर मोर्या मोरेश्वर चिंतामणी श्री गजानन महामाया भगवती सरस्वती, जिल्हा रायगड, तालुका श्रीवर्धन, अखंड कुडगाव, अखंड तोरे, अखंड शंभूराज घराण्याचा श्री नवदूत हनुमान नृत्य कलापथक गोठलवाडी यांचा श्री बाबदेव कानेकाळका जाकमाता राटकरणी माऊली सहित खरगावकरांची माय काळंबा देवी तुझा. माझी आई रमाईच्या चरणी या जगन्नाथ बुवाचा आणि मंडळाचा गुरुवर्य रमेश श्री रंगदेवते. चालू. शाबास, क्या बात है, लय भारी. शाबास, क्या बात है.
अरे विघ्नहर्त्या तू गणेशा, शिवगौरीचा तू नंदन. विघ्नहर्त्या तू गणेशा, शिवगौरीचा तू नंदन. मन भावे तव चरणी, मी करीतो त्रिवार हे वंदन. मंडळी, शक्तीतुरा म्हटल्यानंतर गवळण नाही का? थोडा हरिओम इको थोडासा हरिओम. बाईनी गवळण गायली, चाल सुंदर निवडली नाही का? पाऊस पडत होता आणि मॅडमची नुसती एकच डायलॉग नाही का, ए जग्गू आणि बग्गू, अरे समोर ये, मी तुझं बघेन तू माझं बघ, त्यात काय? मी तुझं बघेन तू माझं बघ, जे पण आहे ते होऊन जाईल नाही का? मंडळी बारी पेटवायची ना, इथे पिसं ना पिसं काढायची ना. एक विचारतो तुम्हाला, खरं सांगा, तेजलला ऐकण्यासाठी आलेत की बघण्यासाठी? बघण्यासाठी आलेत ना, खरं सांगा. खुश झालात ना बघून? मग आता बरी दिसेल तुम्हाला. जाताना एकदा चेहरा धुतला तर तेजल गोताड नाही, तेजल भूताड. गोताड नाही, तेजल भूताड. असू दे, बाईनी गवळण गायली, सुंदर असा विषय मी याच चालीवर बांधला होता, परंतु बाईंचं नशीब चांगलं नाही का स्वप्नील, म्हणून बाई वाचल्या. असू दे, बाईंची गवळण काय बघा. पोरी ये मनसात मा, या झिम झिम पाणी मा, हे रंग निरंगलाई श्रावण महिना मा. पोरी ये मनसात मा, झिम झिम पाणी मा. झिम झिम पाणी पडत होतं नाही का बाई? सगळीकडे झिम झिम पाणी पडलं पाहिजे. बाईंची गवळण काय, स्पष्ट शब्द अजिबात ऐकायला येत नव्हते गवळणीचे. बाईंनी काय गायले? घालून हात यानी खाली एक गंमत काल झाली.
कान्हा माझा बोलवतोय मला. कान्हा यशोदा माई म्हणते बोलते, कान्हा माझा बोलवतोय मला, वाकून बघतोय ग खाली, कान्हा हळूच हात घाली, कान्हा कान्हा हळूच हात घाली, जागा ओली खाली झाली. अशीच होती ना काहीतरी गवळण. बघा जागा ओली झाली का सुकी झाली हे मॅडमला कसं माहिती? अभ्यास आहे तो. हसू द्या बाईंच्या गवळणीला मी काढ देत आहे, लक्ष असू द्या. आज हसून ही गाली कोण गवळण तेजल नाही, ते आता आल्यावर तुम्हाला मी सांगतोय. या शक्तीतुऱ्यामध्ये महाकाल बुवा असतील किंवा मी असेल, आमची एक पद्धत आहे. आणि मी सुरुवातीच्या काळामध्ये असा नाचून कार्यक्रम नाही करायचो आणि मी मुद्दामही नाचत नाही. ज्यावेळी मला माझ्यावर रंगदेवतेची कृपा होते, खरोखरच रंगदेवता या रणांगणामध्ये ज्यावेळी अवतरतो त्यावेळी माझं अंग आपोआप हलत असतं. बाई ते तुझ्याने होणार नाही, कारण येते पाहिजे जातीचे येड्या गबाळाचं काय काम, तुझं काम नाही हे. तुम्ही लेडीज आहात म्हणून तुम्हाला किंमत आहे, बाकी सगळं शून्य आहे. बाईंची गवळण, बाईंच्या गवळणीला माझी काट आहे बघा. आज हसून ही गाली तेजल, आज हसून ही गाली मला देते ही टाळी, बघा उतावीळ ही झाली, बघा बघा उतावीळ ही झाली, कुणी नसता भवताली, मग रंगात ही आली. काय करायची? आम्ही दोघे असलो कोणच भवताली नसलं तेव्हा बाईला खूप रंग यायचा. मग रंगात ही आली. सिंगम तुझा लय लक्ष असतं, आमच्यापेक्षा जास्त लक्ष सिंगमचं जास्त असतं बोलावर, तेजलच्या बोलावर. हा म्हणजे मला अशी तेजलच्या बोलावर लक्ष ठेवणार आणि मला लगेच आतमध्ये यायला येऊन सांगतो अशी अशी गवळण घेतली तेजलनी. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त लक्ष कोणाचं असतं? आमच्या सिंगमचं असतं. <laughs> मग रंगात ही आली, आज हसून ही गाली, मला देते ही टाळी, बघा उतावीळ ही झाली, कुणी नसता भवताली, मग रंगात ही आली.
मग रंगात ही आली, एकदा रंगात आली का कशी देते मला बघा. मग रंगात ही आली देते वाकूनही खाली, मग रंगात ही आली देते वाकूनही खाली. आज हसूनही वाली मला देते ही टाळी, आज हसूनही वाली मला देते ही टाळी. स्वभावात वेळ ही झाली कुणी नसता भोवताली. मग रंगात ही आली देते वाकूनही खाली, मग रंगात ही आली देते वाकूनही खाली. मंडळी, आता आपल्या गवळणीकडे आपल्याला वळायचं आहे, लक्ष असू द्या. हीच 16 सरून हिला लागलेत 17, ही पोरगी जवानीत आली. अरे हिच्या 16 सरून हिला लागलेत 17, ही पोरगी जवानीत आली. हिची नखरेल जवानी पाहून दशा या जीवाची झाली. उठते सकाळी लावते पावडर लाली, उठते सकाळी लावते पावडर लाली. अगं तू गोरी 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 तेजस, अगं तू पोरी गोरी गोरी, पण सांग तुझी खालची घागर का काळी काळी. अरे देते केसांना झटके हिचे वागणेच हटके, देते केसांना झटके हिचे वागणेच हटके. जवान पोरांना वेड लावण्यास ही गावभर भटके. अरे हिच्या नखऱ्याचे लागलेत सर्वांना चटके, म्हणून जो तो हिच्या घागरीवर मारतोय जोराचे फटके. आधी चार चौघात तुला नडायचं आहे, नादाला लागून माझ्या तुला रडायचं आहे. कसं कळत नाही राणी तुला माझ्या प्रेमात पडायचं आहे. आणि तुझे ते वरचे दोन माठ धरण्यासाठी तेजल, आणि तुझे ते वरचे दोन माठ धरण्यासाठी या कान्हाला तुझ्यावरती चढायचं आहे.
अरे रेकॉर्ड ब्रेक केलं त्यानं आपण फुलच्या गुन्ह्यात, मन भेटल जेव्हा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. गच्च दुधाने माठ कसे आहेत? गच्च दुधाने भरलेले आहेत. सर्वांनीच बघितलेत का? नाही ना? माठावर कोणाची नसते नजर, सगळ्या सवंगड्यांची नजर माठावरच असतं. कृष्णाची पण आणि माठ सगळ्या सवंगड्यांची पण, नाही का? की ज्यावेळी मथुरेच्या बाजाराला डोईवर घागरीवर घागर घेऊन विकण्यास जात असते, त्यावेळी कान्हा आणि त्याचे सवंगडी लपून वाट अडवून बसलेले असतात की याच रस्त्याने ही गवळण येईल. कारण माठ पण तसेच मोठे आहेत. माठ बारीक असते तर गोष्ट वेगळी आहे, माठ मोठे आहेत की नाही? शाबास, म्हणजे लक्ष आहे तुमचं माठावर. माझं लक्ष नाही, कारण मी तिकडे घरात होतो. असू दे. गच्च दुधाने भरलेले आहेत, आज मजा लुटेन मी काठाची, आज मजा लुटेन मी काठाची, वाट अडवून बसलो घाटाची, वाट वाट अडवून बसलो घाटाची, भेटली गवळण आज हे मोठे, भेटली गवळण आज मोठ्या माठाची, वाट अडवून बसलो घाटाची, भेटली गवळण आज मोठ्या माठाची. चालेल. गच्च दुधाने भरलेले आहे, गच्च दुधाने भरलेले आहे, आज मजा लुटेन मी काठाची, वाट अडवून बसलो घाटाची, भेटली गवळण आज मोठ्या माठाची, वाट अडवून बसलो घाटाची, भेटली गवळण आज मोठ्या माठाची, वाट.
जवळ माझ्या आल्यावर केली नजर हिच्या मालावर. उतावळा मी झालो खर, स्वतःला घातला मी आवर. हे मोठे मोठे माट हिचे, हे मोठे मोठे माट हिचे, वाटलं धार लागेल मग पाठाची, वाटलं धार लागेल मग पाठाची. वाट अडवून बसलो घाटाती, भेटली गवळण मोठ्या माठाती. वाट अडवून बसलो घाटात, भेटली गवळण मोठ्या माठाती.